नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या sushma's kitchenमध्ये. तर आज आपण करणार आहोत खारं कारलं. तर खाऱ्या कारल्यासाठी मी इथे दोन ते तीन कारले अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत. तर असे एका कारल्याचे आपल्याला चार भाग भागायचे आहेत. तर आपण इथे आता बाकीचं साहित्य बघून घेऊयात. तर इथे मी घेतलेला होता खोबऱ्याचा खीस, भाजलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर. तर इथे चवीपुरतं मीठ आहे आणि काही लसणाच्या पाकळ्या आहेत. तर हे आहे धणा पावडर आणि ही हळद आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे जे आपण खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली याचं वाटण करून घेतले आणि याच्यातच मी मीठ घातलं आहे आणि इथे मी शेंगदाण्याचं कूटही करून घेतलं आहे. तर आपण भाजी करायला सुरुवात करूयात. कारल्यामध्ये भरण्यासाठी आपण याचा मसाला करून घेऊयात. तर मसाला करण्यासाठी मी सर्वात पहिला एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यात हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर हे बारीक केलेले पेस्ट, ते वाटण टाकल्याच्या नंतर मी याच्यात धणा पावडर आणि हळद टाकते. आता याच्यात आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून त्याचं घट्टसर असं वाटण तयार करायचं आहे. तर तुम्ही थोडं थोडं पाणी घाला. तर तुम्ही पाहू शकता असं घट्ट असं वाटण तयार करायचं आहे आणि या कारल्याच्या चारही भागांमध्ये आपल्याला असं थोडं थोडं हे वाटण भरायचं आहे. पाहू शकता मी या सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि जे आपलं थोडीशी पेस्ट राहिली होती त्याच्यात मी थोडं पाणी मीठ टाकून थोडं पातळ करून घेतलं आहे आणि हा गॅस चालू करून मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी तेल टाकून घेते. आता मी इथे दोन पळ्या तेल टाकते. आता हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यात मी आता जिरं टाकते. त्याच्यात एक चमचा जिरं टाकलेलं आहे. ते जिरं चांगलं आपल्याला फुलून द्यायचं आहे. जे आपण हे मसाला भरलेलं कारलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. ते आपल्याला या तेलात परतून घ्यायचं आहे. तर आता हे कारल्याचं तुम्ही पाहू शकता चांगलं परतून घेतलेलं आहे, याचा रंगही बदललेला आहे.
तुम्ही असं कारलं तेलात परतल्यामुळे ते तुम्हाला खाताना करडू लागणार नाही आणि कितीही कारलं खाणारी माणसं नसतील तरीही ती कारलं आवडीने खातील, इतकी चविष्ट भाजी होईल. आता याच्यात आपण जो आपला पातळ केलेला मसाला होता तो टाकून द्यायचा. तर हा मसालासुद्धा या कारल्यात छान हलवून घ्यायचा आहे. तर आपल्याला थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता त्या कारल्याचा मसाला पूर्णपणे सुकलेला आहे आणि याला कसं छान असं तेल सुटलं आहे. तर अशा प्रकारे खाऱ्या कारल्यात असतं. तर तुम्ही पाहू शकता हे किती मऊ असं शिजलेलं आहे.